हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीचं बटाट्याचं कालवण दाखवणार आहे. हे कालवण माझी आजी खूप छान बनवायची, अगदी त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथे मी छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. तर आपल्याला एका बटाट्याच्या इथे पाहू शकता तुम्ही, मी 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. मधनं बटाटा कट केल्यानंतर आपल्याला मोठा बटाटा असेल त्या बटाट्याची इथे मी 6 केलेले आहेत आणि असे छोटे असेल तर त्या बटाट्याची इथे मी 4 फोडी केलेल्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. इथे मी बटाट्याची सालसुद्धा काढून नाही घेतलेली. तर आपल्याला बटाटे कट करून झाल्यानंतर एका पाण्यामध्ये घालायचे आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. बटाटे धुतल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. सुक्कं खोबरं घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत तोडून. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि आपल्याला ह्याचं मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्यांचा 2 चमचे शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि ते सुद्धा मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरला वाटण तयार करून घेतलेलं आहे. तोपर्यंत एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब माझ्यासाठी नक्कीच करा. तर कढई गरम झाली की आपल्याला गरजेनुसार तेल घातलं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलावर छान तडतडली की इथे आपल्याला लगेच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलावर छान तडतडला की इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो बारीक कट करून घेतला होता. टोमॅटो घालायचा आणि तेलावर छान व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की इथे मी जे बटाटे आपण कट करून घेतले होते आपल्याला बटाटा घालायचा आहे आणि तेलावर छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर परतल्यानंतर इथे मी झाकण ठेवते. आपल्याला 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं आहे. तर आपण झाकण काढून पाहूया. तर बटाटा अगदी छान असा परतलेला आहे. तर इथे मी परत छान अगदी मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि परत 2 ते 3 मिनटं आपल्याला छान असा बटाटा खरपूस असा तळून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्याशी नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
तर झाकण काढल्यानंतर परत एकदा बटाटा मिक्स करूया आणि जे वाटण आपण मिक्सरला तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे आणि आपल्याला 3 ते 4 मिनटं वाटण छान अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण छान व्यवस्थित परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही अजूनसुद्धा कमेंट केली नसेल मला तर छानशी एक कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडतील. तर वाटण घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतल्यानंतर इथे मी पाणी घालते, तर तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घाला. अगदी ही भाजी गावरान पद्धतीने गरमागरम भाकरी संग तो खूप छान लागते. गरमागरम भाकरी संग तर छान लागतेच, पण तुम्ही जर इंद्रायणी भातासंग हे कालवण खाल्लं तर खूप भन्नाट असं लागतं. तर इथे मी गरजेनुसार पाणी घालते आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. गावाच्या ठिकाणी या पद्धतीने हे बटाट्याचं कालवण केलं जातं, अगदी खायला खूप भन्नाट लागतं. तर मी म्हटलं चला आपण तर हे कालवण खाल्लेलंच आहे, तर आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा ही रेसिपी घेऊन जाऊया. तर पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि परत आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण बटाटा तेलावरती छान व्यवस्थित खरपूस असा तळून घेतल्यामुळे शिजायला फारसा वेळ लागणार नाहीये. तर इथे पाहू शकता तुम्ही बटाटा छान अगदी शिजलेला आहे. तुम्हाला माझी गावरान पद्धतीनं बटाट्याचं कालवणाची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातनं किंवा कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.